कन्नड शहरातील रस्त्यांवर मोकाट जनावरांचा त्रास दिवसेंदिवस वाढत चाललाय. पिशोर नाका, अण्णाभाऊ साठे चौक, माळीवाडा, सिद्दीकी चौक, बस स्टँड रोड, तहसील रोड व हिवरखेड रोड या प्रमुख भागांमध्ये ही जनावरे थेट रस्त्यावर बसून वाहतुकीला अडथळा निर्माण करत आहेत. या जनावरांमुळे अपघात होण्याचे प्रमाणही वाढले आहे. विशेष म्हणजे अशा अपघातानंतर जनावरांचे मालक घटनास्थळी येऊन वाहन चालकांकडून जबरदस्तीने पैसे उकळण्याचे प्रकार समोर येत आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेना माजी उपनगराध्यक्ष डॉक्टर सदाशिव पाटील यांनी कडक भूमिका घेतली आहे. त्यांनी नगर परिषदेला निवेदन सादर करत मोकाट जनावरांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. यावेळी मुख्याधिकारी किंवा उपमुख्याधिकारी अनुपस्थित होते. निवेदन नगर परिषदेचे प्रशांत देशपांडे यांनी स्वीकारले. डॉक्टर पाटील यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर त्वरित कारवाई झाली नाही तर शिवसैनिक मोकाट जनावरे थेट नगर परिषद कार्यालयात आणून सोडतील आणि आगळं वेगळं आंदोलन उभारतील. INDIA NEWS 24 करिता गोरख पाटील, कन्नड, छत्रपती संभाजीनगर.